उद्धव ठाकरे आजपासून तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर. लोकसभेनंतरच्या पहिल्या दौऱ्यात राहुल गांधी, सोनिया गांधी आणि खरगेंची भेट घेणार. ठाकरे आपच्या नेत्यांनाही भेटण्याची शक्यता. आज सुप्रीम कोर्टात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर सुनावणी होणार. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीचं प्रकरण ऐकलं जाणार. राज ठाकरेंना मराठा आंदोलकांनी रोखल्यानंतर अमोल मिटकरींची खोचक प्रतिक्रिया. वाघांनी सुपारी बहादराला महाराष्ट्राच्या मातीची रग आणि दग दाखवली. पोस्टमुळे वाद आणखी पेटण्याची शक्यता. Dharashiv मध्ये विधानसभा निहाय बैठका घेतल्यानंतर आज राज ठाकरे Latur कडे रवाना होणार. विधानसभेला जास्त जागा लढण्याच्या घोषणेनंतर दौऱ्यांना वेग. विदर्भ आणि मराठवाड्यानंतर आता फडणवीसांचं उत्तर महाराष्ट्राकडे लक्ष. फडणवीस उत्तर महाराष्ट्रामधील भाजप आमदारांशी करणार चर्चा. विधानसभेआधी भाजपची जोरदार तयारी. Nashik सह उत्तर महाराष्ट्राला आज हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. मुंबईसह कोकणातही पावसाच्या सरी बरसणार. Ahmednagar जिल्ह्यामधील श्रीगोंदा आणि कर्जत तालुक्यामध्ये भीमा नदीला पूर. सिद्धटेक ते दौंड रस्त्यावरील पूल वाहतुकीसाठी बंद. पोलीस बंदोबस्त तैनात. कांदा महाबँकेचा विस्तार Nashik सह आता नगर, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापुरात करण्याची शिंदेंची घोषणा. शेतकरी संघटनेचा विरोध. विधानसभेच्या तोंडावर पुन्हा राजकारण रंगण्याची शक्यता. स्पर्धा परीक्षेबाबतीत प्रशासनाचा पुन्हा भोंगळ कारभार. दोन केंद्रीय परीक्षांच्या दिवशीच एम पी एस सी राज्यसेवा परीक्षा. राज्य सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांची मागणी. बांगलादेशातील हिंसाचाराचे सूत्रधार चीन, पाकिस्तान असण्याची शक्यता. भारतविरोधी घटकांना सत्तेत आणण्यासाठीचा डाव. भारतीय गुप्तचर यंत्रणेला कटाचा संशय. आणि आता बघूयात big and fast headlines. Sheikh Hasina यांनी देश सोडल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी घेतला त्यांच्या घराचा ताबा. काहींनी केली मौजमस्ती तर काहींकडनं सामानाची चोरी. आंदोलनकर्त्यांचा पंतप्रधान निवासस्थानाला घेराव. माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा फोटो काढून टाकला. आंदोलनकर्त्यांनी सैनिकांचे रणगाडेही हस्तगत केले. मुस्लिम देशात नागरिक सुरक्षित नाहीत. बांगलादेशमधील हिंसाचारावरती भाजप खासदार कंगना राणावत यांची प्रतिक्रिया.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली. मद्य धोरण घोटाळा प्रकरणामध्ये सीबीआयनं केलेल्या अटकेला याचिकेतनं दिलं होतं आव्हान. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये घेतली हमालांची भेट. जाणून घेतल्या समस्या. प्रियंका गांधींचीही होती उपस्थिती. दिल्ली राजेंद्रनगर प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा कोचिंग सेंटर फेडरेशनला एक लाख रुपयांचा दंड. कोचिंग सेंटर्स विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतायत, न्यायालयाचे खडे बोल. गुजरातच्या नवसारी जिल्ह्यात मुसळधार पाऊस. पावसामुळे अंबिका नदीचं पात्र भरलं. जिल्ह्यामधील अनेक सखल भागामध्ये पूरसदृश्य परिस्थिती. भविष्यात खिशात हात घालून रोबोट ऑलिम्पिक पदक जिंकतील का? तुर्की शूटर युसुफ डिकेक याचा एलॉन मस्क यांना सवाल. लक्ष्य सेनचं कांस्य पदकाचं स्वप्न भंगलं. हाताच्या कोपराला दुखापत झालेली असूनही लक्ष्यची लढत. दुसऱ्या आणि तिसऱ्या सेटमध्ये पराभव.